श्री क्षेत्र Alandi येथे SantDnyaneshwar महाराजांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी एक ऐतिहासिक आणि भक्तिभावाने परिपूर्ण घोषणा केली. वारकरी संप्रदायाच्या आध्यात्मिक वैभवाला समर्पित Dnyanpeeth उभारले जाणार आहे. या ज्ञानपीठासाठी मंदिर समितीच्या चारशे पन्नास एकर जागेत तब्बल सातशे एक कोटींचा निधी उभारण्यात येणार आहे. यामुळे Alandi हे फक्त भक्तिपंथाचे केंद्र न राहता अध्यात्म, ज्ञान आणि संस्कृती यांचे जागतिक द्योतक ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी तयार केलेल्या विकास आराखड्याचा उल्लेख केला आणि केंद्र सरकारकडे त्यास मंजुरी मिळावी यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचे सांगितले. तसेच परमपूज्य हवप शांतिब्रह्म मारुती महाराज कुरेकर यांना पद्म पुरस्कार देण्याची शिफारस राज्य सरकारकडून केली जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली.
मला अतिशय समाधान आहे की अलंकापुरीमध्ये माऊलींचं दर्शन घेण्याकरता आणि विशेषतः साडेसातशेव्या जन्मोत्सवाकरता येण्याची संधी मला मिळाली. आपल्याला कल्पना आहे की ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या वारकरी संप्रदायाचा एक प्रकारे पायवा रचला आणि आपण असं मानतो की तुकाराम महाराजांनी त्याच्यावर कळस चढवला. त्यामुळे हे अतिशय महत्वाचं अशा प्रकारचं वर्ष आहे. या सर्व आमच्या संतांचं, सत्पुरुषांचं जे काही त्यांचे विचार आहेत ते समाजामध्ये रुजले पाहिजेत, कारण ते कालजयी अशा प्रकारचे विचार आहेत. कितीही शतकं उलटली तरीही ते विचार हे योग्यच ठरणार आहेत, तेच आपल्याला दिशा देणार आहेत आणि म्हणूनच या ठिकाणी मी आलेलो आहे आणि मला आता दर्शन घेऊन अतिशय समाधान लाभलेलं आहे.
सर, सीमा पर लगातार पाकिस्तान सीजफायर वायलेशन कर रहा है, रिलीजियस प्लेसेस हो, इनको टारगेट कर रहा है, सिविलियंस को टारगेट कर रहा है.
असं आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पाकिस्तान एक आतंकवादी राष्ट्र आहे. त्यांनी आतंकवादाचंच नेहमी समर्थन केलंय, पण आता भारत थांबणार नाही. मोदीजींच्या नेतृत्वात योग्य उत्तर आमची सेना त्या ठिकाणी देते आहे. आमच्या सेनेवर आम्हाला गर्व आहे.
राज्यात काय काय खबरदारी घेतात राज्यात?
सर, हिंदी में.
हे राज्यामध्ये कालच आम्ही बैठक घेतलेली आहे आणि वॉर बुक प्रमाणे जी जी काही खबरदारी घ्यायची आहे ती सगळी खबरदारी आपण घेतलेली आहे. सर्व प्रकारचं कॉर्डिनेशन, सर्व जिल्हा युनिट्सला योग्य प्रकारे इन्फॉर्मेशन आणि रिसोर्सेस देणं, या सगळ्या गोष्टी आपण केल्या आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
शरद पवारांनी म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय सुप्रिया सुळेंनी घ्यायचा आहे.
हो, आणि ताई स्वतः
मला माहित नाही, हे तुम्ही एकतर सुप्रियाताईंना विचारा, नाही तर अजितदादांना विचारा.
सर, हिंदी.
म्हणजे दोघंही आम्हाला बऱ्यापैकी असं दिसतंय एकत्र.
अरे भैया, बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना का करता आपलं तुम्ही?
चला चला.